नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार. बोल.
काय म्हणता निवडणूक?
निवडणूक चालू आहे.
काय कोण येईल, काय वाटतंय?
अ, निवडणुकीला आता जे चांगल्या काम करेन तेच निवडून येईन ना.
कोण?
जे चांगलं काम करेन ते निवडून.
कोणीतरी पाहिजे, नाव तर ठेवावं लागेल ना.
हा हा
त्यांनी चांगलं, त्यांनी चांगलं, कोणी केलं.
हा बरोबर आहे. अ, पंकजा गोपीनाथ मुंडे चांगलं काम करते ना.
अच्छा,
हा करते.
चांगलं काम करतात. पण आता आज एक नवीन आ- आ- काय झालं?
हो, काय अडचण नाही.
काय काम केलं त्यांनी?
नाही केलं ना.
दहा वर्ष होते, आम्हाला दाखवलं नाही त्यांचं तोंड.
नाही नाही, इथं ते दहा वर्ष पंकजाताई नव्हत्या.
प्रीतम होत्या ना, त्याचीच बहीण आहे,
प्रीत हो बरोबर आहे, प्रीतमताई होत्या.
बहीण आहेत ना त्या त्यांच्या.
प्रीतमताई प्रीतमताई दहा वर्ष होत्या, पण त्यांनी काम केलं नाही म्हणून आज पंकजताईकडे त्यांनी धुरा दिली. मी एक वंजारी समाजाचा माणूस आहे, पण प्रीतमताईला मतदान न करणारा मी माणूस आहे.
हा,
मी म्हणजे अमरसिंह पंडित यांचा कार्यकर्ता आहे. अमरसिंह पंडित जे सांगतेन तेच आमचं तोरण आहे, तेच आमचं धोरण असतंय.
अच्छा,
अमरसिंह पंडित साहेबांनी सांगितलं की बजरंग बाप्पाला मतदान करा, आम्ही बजरंग बाप्पाला मतदान केलं. मला दोन लेकरं आहेत, दोन लेकरं शपथ घेऊन सांगतो, मी बजरंग बाप्पाला मतदान केलं. पण आज साहेबांनी सांगितलं की बाबा पंकजताईला आपल्याला मतदान करायचं आहे. उद्या पंकजाताई आपल्या अं, या देशात जाणार आहेत, त्यांना ग्रामविकास खातं मिळणार आहे, मिळू शकतं. ह्या उद्देशाने आपलं चांगलं काम होईल, या उद्देशाने तुम्ही अं, पंकजताईला मतदान करा. आम्ही साहेबाचं ऐकणार आहेत आणि साहेबासाठी आम्ही पंकजताईला मतदान करणार आहेत.
बर. काँग्रेस आणि अं, तुमचं भाजप ह्या दोन्हीपैकी कोण बरं? आता तुम्ही मागच्या वेळेस बघा ना, तुम्ही मागच्या वेळेस हां,
काँग्रेस नाही नाही ऐका ऐका ऐक काँग्रेस आणि भाजप कोण बरं हे म्हणण्यापेक्षा आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी जो काम करतो तो बरा. अमरसिंह पंडित हे आपल्यासाठी कायम चांगले आहेत आणि अमरसिंह पंडितच बरे आहेत. जे अमरसिंह पंडित म्हणतील ते आमचं धोरण असन.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, हे म्हणते ते योग्य आहे.
तरी पण म्हणा ना, ते तर म्हणले तुम्ही योग्य म्हणले.
नाही काय नाही योग्य आहे.
दादा, आपल्याला काय बोलायचंय? या बोला, काय म्हणताय?
साहेब काय अं, मला तर वाटतंय की आपले अं, जरांगे साहेब हे आपलेच आहेत आणि अं, भैयासाहेब बी आपलेच आहेत.
हा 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 हा
तर अं, योग्य वेळ अशी असते की ज्यावेळेस आपण एका जागेवर यायला पाहिजे कोणतरी, आणि एका जागेवर जर आलो तरच काहीतरी होणार आहे.
हा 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 म्हणजे कसं नेमकं खोलून सांगा ना.
खोलून सांगायचं म्हणजे काय असतं की अं, जरांगे साहेबांनी आपल्या सगळे मराठा समाज एक केला आहे, तसंच धनगर समाज बी एक झाला आहे.
हो. हो.
पण वेळ अशी आहे सध्या की कुणीतरी एक चांगला नेता एका जागेवर यायला पाहिजे.
हं. काय का तुम्ही परत कोड्यातच बोलता बाबा, लय गोळ होतो मग.
नाही नाही, एक चांगला नेता म्हणजे काय आहे, आपले बजर बजरंग साहेब बी आपलेच इथं.
मोकळं बोला की. हा, मग नेमकं कसं हे आपले ते आपले, मग नेमकं जायचं कुठं?
की मी सुद्धा अमरसिंह साहेबाचाच अं, कार्यकर्ता आहे.
अच्छा, म्हणजे याचा अर्थ पंकजा मुंडेलाच मतदान करणार?
त्यांच्या नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही,
काय हो? अहो गोळा टाकायला राव तुम्ही.
असं.
अमरसिंह अमरसिंह पंडित साहेबाला इथून आम्ही लीड दिलेली मागच्या विधानसभेला, पण ह्या वेळेस नाही. या वेळेस जे पाटील म्हणते तेच,
अच्छा.
या वेळेस नाही.
हा.
यंदा पंकजा ताईलाच मतदान करायचं.
का काय कारण काय नेमकं काय वाटतंय?
काहीच नाही, चांग चांगली व्यक्ती आहे म्हणून मतदान करायचं.
तुम्ही कुठल्या मतदारसंघातले लोक, विधानसभा कोणतं?
गेवराई. अमरसिंह साहेबांनी सांगितलं आम्हाला.
बर, मग मग हे मराठा आंदोलन वगैरे या गोष्टी?
नाही नाही, मराठा आंदोलन ते वेगळं, भैयासाहेबांनी जे सांगितलं ते आम्ही करणार.